रामकृष्ण हरी मंडळी, आजच्या ब्लॉग व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, मी तुम्हाला आजच्या या ब्लॉग व्हिडिओमध्ये नांदेडमधील देव्यांचे मंदिर जे आहे बेस्ट देखावे कोणाकोणा साजरे केले ते तुम्हाला दाखवणार आहे. तर केदारनाथ मंदिर जे आहे मित्रांनो, श्री नवयुवक दुर्गा माता मंडळ शिवाजीनगर नांदेड येथे अशोकरावच्या घरासमोर जे आहे बांधल्या गेलं आहे मित्रांनो. खूपच अप्रतिम असे देखावा इथं साजरा केला आहे मित्रांनो. जर तुम्ही पाहिलं नसेल तर लवकरात लवकर पाहायला या, अजून दोन तीन दिवस बाकी आहेत. तर तुम्ही पाहू शकता केदारनाथचं किती भव्य दिव्य मंदिर बांधल्या गेलं आहे मित्रांनो. आणि त्यांची बारीची तुम्हाला मी शूटिंग करून दाखवत आहे. आणि मधी खूपच मस्त प्रकारे देवी बसिले गेले आहे मित्रांनो. इथे महादेवाची पिंड देखील ठेवलेली आहे जशी केदारनाथमध्ये आहे. तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता किती भारी प्रकारे त्यांनी डेकोरेट केलेलं आहे मंदिर. तर हे केदारनाथचं मंदिर तुम्हाला कसं वाटत आहे मित्रांनो, हे तुम्हाला नांदेडमध्ये अनुभवायला मिळेल. जर तुम्ही आतापर्यंत गेला नसाल तर लवकरात लवकर या मंदिराला जाऊन दर्शन घेऊ शकता या देवीचे. तर तुम्ही पाहू शकता बाहेर नंदी ठेवल्या गेला आहे आणि नंदिरापासून मी शूटिंग करत मी जर या दरवाजाने एंट्री मधामध्ये केली तर मित्रांनो इथे महादेवाची पिंड देखील ठेवली समोर आहे. आणि तुम्ही पाहू शकता देवी किती अप्रतिम प्रकारे जे हे दृश्य दिसत आहे या देवीचे. आणि इथं खूपच भाविकांची गर्दी होत आहे मित्रांनो. लवकरात लवकर येऊन तुम्ही पाहू शकता इथे महादेवाची पिंड ठेवली आहे आणि देवीचं देखील दर्शन करू शकता. असं अप्रतिम डेकोरेट केलेलं आहे सर्व काही मी तुम्हाला शू व्हिडिओ करून दाखवत आहे. तर इथे नंदीचे जे आहेत तुम्ही पाहू शकता किती भारी दिसत आहे. आणि ते हत्तीचे सोंडी वगैरे लावल्या गेले आहेत आणि मंदिराला इतकं भारी डेकोरेट केलं आहे मित्रांनो. इथे पाहून तुम्हाला डोळे आश्चर्यचकित होतील तुमचे, इतकं भारी त्यांनी जे आहे मंदिर साजरं केलेलं आहे. आणि अप्रतिम असा देखावा तुम्ही जर पाहिला नसेल तर मित्रांनो लवकरात लवकर येऊन या मंदिराला येऊन पाहू शकता. तुम्ही देवीचे दर्शन घेऊ शकता. किती भारी प्रकारे देवी माताचे मूर्ती दिसत आहे मित्रांनो इथे. आणि खूपच अप्रतिम असं डेकोरेट केल्यामुळे इथे खूपच एक्साइटेड वाटत होती आणि मंदिर पाहायला पण भाविकांची गर्दी होत होती. जर तुम्ही मित्रांनो आतापर्यंत येऊन जर हा मंदिर पाहिले नसेल तर लवकरात लवकर येऊन, हे मंदिर शिवाजीनगरला आहे, लवकरात लवकर येऊन पहा. कारण की असं तुम्हाला जर केदारनाथला जाणं होत नसेल तर पूर्णतः हुबेहूब केदारनाथची प्रतिमा जी आहे अशोकरावच्या घरासमोर नवयुवक दुर्गा माता मंडळ यांनी सादर केलेली आहे. तर लवकरात लवकर येऊन तुम्ही या मंदिराचे दर्शन घ्या आणि देवीचे दर्शन घ्या. खूपच तुम्हाला एक्साइटमेंट वाटेल मित्रांनो. तर तुम्हाला आजचा हा माझा ब्लॉग व्हिडिओ नक्की आवडेल अशी आशा करूनच हा मी ब्लॉग शूट केला आहे मित्रांनो. नांदेडमधले सर्व काही तुम्हाला ब्लॉग आमच्या चॅनलवरती पाहायला मिळतील, सर्व भारतातील ब्लॉग व्हिडिओ पाहायला मिळतील, देवाचे देवस्थान वगैरे. जर तुम्ही आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर मित्रांनो प्लीज आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, साथ ही साथ बेल आयकॉनवरला प्रेस करा ताकी असेच रोज नवनवीन ब्लॉग व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर येऊन पोहोचत जातील. तर किती अप्रतिम असं केदारनाथचं मंदिर बांधल्या गेलं आहे मित्रांनो देवीसाठी. तर मला तर खूप आवडलेलं आहे. तुम्ही पण लवकरात लवकर येऊन पहा, कारण की तुम्हालाही आवडेल अशी आशा करतो मी. आणि तुम्ही आमचा व्हिडिओ पाहून जात असाल तर तुम्हाला निराशा नाही होणार, पाहून इथं खूपच मस्त वाटणार अशी आशा करूनच हा मी ब्लॉग शूट केला आहे. तर भेटूया असंच एका नवीन मित्रांनो ब्लॉग व्हिडिओमध्ये. तर चला तर मग दुसऱ्या ब्लॉग व्हिडिओला जाऊया, भेटूया. तर बाय मित्रांनो.